आजच्या परिपाठाअंतर्गत आजचं पुस्तक परीक्षण करणार आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. आजचा पुस्तक परीक्षण आळशी जुजू. या पुस्तकामध्ये मला खूप मजा आली आणि एक खूप आळशी मुलगा असतो, त्याचे नाव जुजू असते. अन त्याचे नाव जुजू असते. तो मुलगा खूप आळशी असतो. त्याला शाळेत जायचा कंटाळा येतो कंटाळा येत येत असतो आणि त्याला वाचनाचा वाचनाचा सुद्धा खूप कंटाळा येत येत असतो. तेव्हा तो एक एक दिवस शाळेत जात होता, तेव्हा एक पक्षी एक शब एक पक्षी भेटला, एक माशी भेटली आणि एक गाढव. ते टप्प्याटप्प्याने भेटले आणि ते त्या त्यांनी असं म्हणाले की आमच्याकडे वेळ नाही, आम्ही वेळ वाया घालणार नाही. आणि मला असं कळालं की आपण आपण सगळं काही जीवन जगतो जगतो पण आपण जास्त तर वेळ वाया घालायला नाही पाहिजे. जे काही आपल्याला वेळ मिळतं त्यामध्ये अभ्यास आणि आप आपल्या स्वतःसाठी काम करायला पाहिजे. या पुस्तकामधून मला असं असा संदेश मिळाला की आपण जास्त वेळ वेळ वाया घालायला नाही पाहिजे आणि त्या मुलाला सुद्धा कळालं की आपण किती वेळ वाया घालत होतो. धन्यवाद.